आम्हाला शरद पवारांचा पराभव जास्त वजनदार आहे. मला पवार शरद यांचा पराभव, मला आणि माझ्या कार्यकर्त्याला बास इतना काफी आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघात नणंद सुप्रिया सुळे यांनी भावजई सुनेत्रा पवार यांना जोरदार धक्का दिलाय. बारामती राखण्यास सुप्रिया सुळेंना यश मिळालं तर ajit pawar गटाच्या सुनेत्रा पवारांचा पराभव झाला. सध्या बारामतीत जल्लोष सुरू आहे. बारामतीचा पराभव हा ajit pawar यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. ajit pawar यांनी पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकीच्या निकालावरून विविध मुद्द्यांवर भाष्य केलंय. बारामतीच्या निकालाबद्दल आश्चर्य व्यक्त केलंय. महायुतीने सुरुवातीच्या काळात बारामती लोकसभा मतदारसंघात बैठका घेतल्या होत्या. त्यावेळी एका बैठकीत भाजपचे आमदार chandrakant patil म्हणाले होते की या बैठकीनंतर शरद पवार यांना बारामतीमधून संपवणार. बारामतीमधून शरद पवार आणि त्यांचे राजकारण भाजपला संपवायचे आहे. chandrakant patil यांनी शरद पवारांबाबत केलेलं वक्तव्य लोकांना आवडलं नाही. या वक्तव्यावर ajit pawar नेमकं काय म्हणाले तुम्हीच पहा.
लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला.
दादा, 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 बारामतीत येऊन चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते महागात पडले असं वाटतंय का?
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, आज नाही, माझ्या मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून तर लोकांना नाही आवडत.
दादा, एक सवाल मैं आपसे लूंगा हिंदी में. एक नैरेटिव फैलाई जा रही है कि जिस प्रकार से महाराष्ट्र में तोड़फोड़.
चंद्रकांत दादांच्या या वक्तव्याचे त्यावेळी तीव्र पडसाद उमटले होते. त्यावेळी देखील अजित पवारांनी chandrakant patil यांच्या विधानावर नाराजी दर्शवली होती. सुप्रिया सुळे विजयी झाल्यानंतर त्यांना चंद्रकांत पाटलांच्या या वक्तव्याबद्दल विचारले असता सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या तुम्हीच पहा.
chandrakant patil बारामतीत येऊन चुटकी वाजवून सांगितलं की आम्हाला शरद पवारांचा पराभव पाहिजे, परंतु असं काही झालं तर काय सांगाल एकूण
रामकृष्ण हरी.
गाजली तुतारी.
बारामतीत मी कमी पडलो हे निर्विवाद सत्य आहे. कुठे कमी पडलो हे लोकांशी बोलल्यावरच कळेल. विधानसभा निवडणुकीत त्या चुका टाळू असं ajit pawar म्हणाले. तसेच मुस्लिम समाज आमच्यापासून दूर झाला, संविधान बदलण्याचा विरोधकांनी प्रचार केला, त्याला मागासवर्गीय घटकाने पाठिंबा दिला असंही ajit pawar म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, अजित पवारांचा बारामतीतील पराभव हा चंद्रकांत पाटलांच्या वक्तव्यामुळे झाला असावा का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat.com पाहत रहा. पुण्याहून शगुफ्ता शेखचा रिपोर्ट, Lokmat.com.